तर चला मित्रांनो, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन चालले. माझ्यासोबत आहे प्रतीक्षा, आरती, आम्ही तिघी जण चाललो आहोत 2 नंबरला साड्या आणण्यासाठी. म्हणजे आमच्या देव देव घेऊन जाणार आहोत, त्याच्या साडी आम्हाला आणायला जायचे ऑर्डर द्यायला. तर आम्ही 2 नंबरला आलोत मार्केटमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते. ते इकडे बघा भरपूर साड्या आहेत का. तुम्हाला साड्या घ्यायचं असेल तर उल्हासनगर 2 नंबरला नक्की या. तर बऱ्याच ठिकाणी आम्ही शोधल्या, पण साड्या सोडत सोडून आम्ही घुसलो ज्वेलरीच्या दुकानात, कारण ज्वेलरी म्हटलं आमचा अर्धा जीव होतोच. इथे किती छान छान मंगळसूत्र डेली वेअरसाठी आहेत, बांगड्या आहेत. तर आई प्रतीक्षाने घेतली एक मंगळसूत्र आणि त्या आरतीने पण घेतली. तर मी त्यांना बोलली जर घालून पण बघा कशी दिसली पाहिजे. तर लगेच प्रतीक्षाने पण घातली, जाम भारी दिसत होती प्रतीक्षाला. तर आता प्रतीक्षाने घातली तर आरती बोलते मी पण घालेन. मग बोल तू पण घालून बघ. एकीने सिल्वर घातली आणि एकीने रोज गोल्डची घातली, तर जाम भारी वाटली. बघा तुम्ही, आम्हाला तर जाम आवडलं, पण आम्ही तिघींनी पण तिघींना घेतली. मी रोज गोल्डची घेतली आणि त्यांनी सिल्वरच्या घेतल्या. मग चला, भैया पण जाम खुश झाला. भैया बोलतो रोज येत राहा, याच्या मागे लागून कुठे येरा होशील. बांगड्या काढल्या त्यांनी. मी प्रतीक्षा बोललो बाय ठेव, आपल्याला साड्या जेवायच्या आहे. न गेलो आम्ही मग नंतर साड्या घ्यायला. पुढे जात नाही तर आम्ही चापं पिणं सगळं जमा केला. बोलतो का साडी आणायला गेलो आणि आमचा भलताच खर्च निघाला. तर साड्यांची ऑर्डर देण्यासाठी आम्ही जातो तर रस्त्यामध्ये एक याने आम्हाला विचारलं कंची साडी पाहिजे. तर प्रतीक्षाला बोललं दाखव तुला साडी कंची. त्याने आमची साडी बघितली बघितली, बोलतो ही साडी मनाच पाहिजे, आणि तो घेऊन पळून गेला. बाबा बाबा काय बोलशील याला, आता यो गेला निघून आमची साडी घेऊन. तर नंतर आम्ही आलो प्रकाश साडी डेपोमध्ये, जिथनं ती साडी आम्ही घेतली होती ना, आम्हाला साड्यांची ऑर्डर द्यायची होती आमच्या जेजुरीला जाण्यासाठी साड्यांची. तर आलो आम्ही प्रकाश डेपोमध्ये, आमच्या साड्यांचं काम होतं ते करण्यासाठी आम्ही आलेलो. साड्या बघितल्या, जाम भारी भारी आहे त्यांच्या प्रकाश डेपोच्या मध्ये साड्या, स्वस्त आणि मस्त आहेत. तर आमचं साड्यांची जी ऑर्डर द्यायची होती बायकांची ती आम्ही दिली. एक ही वेगळा कलर आम्ही घेतली, एक आईसाठी ना आमची ऑर्डर दिली ना आम्ही आता निघलो. तर आमच्या जेजुरीला जाण्यासाठी आम्ही साड्यांची ऑर्डर द्यायला इथं आलो होतो. ऑर्डर दिली, आता घ्यायला पण येऊ परत. तर आता निघतो आम्ही या प्रकाश डेपोमधून. तुम्हाला पण यायचं तर नक्की या उल्हासनगर 2मध्ये. पुढे जातच नाही तर आपलं मार्गशीर्षच्या देवीची सामान घेण्याची खरेदी आमची चालू झाली. इथं बघ किती छान छान साड्या आहेत. तुम्हाला पण यायचे असेल नाही, मुकुट बघ किती सुंदर आहे तुळजाभवानीचं. आणि तुम्हाला सांगते इथं बघा 2 नंबरचा यो रस्ता बघून ठेवा. नाही इथं मेन इकडं बघा यो एक चौक आहे, नेहरू चौक बोलतात याला. तर या चौकामध्येच आहे दुकान, जाम भारी भारी बघा. ही ग्रीन कलरची साडी आणि मुकुट शोभून दिसत होतं. या दोघींनी 2 साड्या घेतल्या या, तर मी कशाला मागे राहू, मीनी पण घेतली मस्त माझ्या देवीसाठी, म्हणजे गुरुवारी मांडण्यासाठी ही लाल कलरची साडी जाम भारी होती. मार्गशीर्षमध्ये देवीला घालण्यासाठी मी घेतली. आणि मग आम्ही गेलो लस्सी प्यायला. मग आता काय मस्त शॉपिंग झाली, आम्ही तिघींनी जाम मजा केली, पार्टीच केली आम्ही तिघींनी, एन्जॉय केलं भरपूर. आणि मग लस्सी प्यायला घेतली, चेअर्स करत आम्ही तिघींनी लस्सी पिली. या मित्रांनो तुम्ही पण लस्सी प्यायला आणि आमच्या व्लॉगला नक्की लाईक आणि कमेंट्स नक्की करा. Thank you.